लोक सदतीत समस्त कैसे अघटित वर्ततसे.
हो, या ठिकाणी त्या क्षेत्रामधले सर्व जे जमलेले, कारण यात्रा होती, यात्रेला सगळे कुठालचे कान्या कोपऱ्यातले लोक आलेले असतात आणि त्याने असणारा हे मुलगा आई आणि इकत घेतलेला आहे हे पाहिलं, पाहिल्याच्या नंतर ते सुद्धा चर्चा करू लागले की काय असणारा वसुली करणारा हा ब्राह्मण निर्दय आहे, त्याला माया दया नाही, अशा प्रकारे आणि ते चर्चा करू लागले.
अरे हा हरिचंद्र सत्वधीर अयोध्येचा नृपवर जय विश्वनाथ हर हर ऐसे दुस्तर वडवले.
हो, या ठिकाणी असणारा हा या या क्षेत्रातला राजा हरिश्चंद्र एकदम सत्व धीर आहे, सत्व ढळू देणारा नाही. जसं शंकर भगवान आहे आणि विष्णू भगवंत आहे, कारण हे दोघं जसं एकमेकाच्या हृदयी आणि गोडी साखरेच्या ठाई, त्याप्रमाणे म्हणजे हा राजा हरिश्चंद्र आहे, सत्वाचं हरण कल्पांत गेला तरी होऊ देणार नाही, असं हे जमलेले लोक सुद्धा बोलू लागले.
मेहुनी त्याचे दर्या समुद्रा परिस गंभीर दया क्षमा पर शांत धीर महाराज तो.
हो, या ठिकाणी हा जो महाराज राजा जे आहे कसा आहे, दया क्षमा क्षांती आहे आणि गुण गंभीर आहे, उदार आहे, धैर्यशील आहे आणि बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले या न्यायाप्रमाणे हा राजा चालणारा आहे, असं हे जमलेले यात्रेमध्ये लोक बोलू लागले.
माता डोलविती सकल जन म्हणती त्यांचे म्हणती यांचे मोल करील कोण कंटा घातले त्रिभुवन तरी शून्य हरिचंद्राशी.
हो, सगळेची सगळे बोलू लागले. अरे म्हणले एवढं राजा हरिश्चंद्राचं मोल केलं तर आकाश सुद्धा या ठिकाणी ठेंगणं होतं, या आकाशामध्ये मोल नाही म्हणले, एवढं राजाचं महत्व आहे. पहा म्हणले किती राजा असणारा त्याच्यावर अनिवार्य समय आलेला आहे.
घेता हरिचंद्राचे नाम
हो,
सकल पातके होती भस्म
भस्मा
कैसा ब्राह्मणादम छळी ऐशा महाराजा.
काही काही असणारे त्या ठिकाणी बोलू लागले. काय सांगावा म्हणले, अरे या राजा हरिश्चंद्राचं जर नाव घेतलं तर सप सप्त जन्माचं पाप असणार जळून जात आणि हा जो असणारा ब्राह्मण किती छळू लागलेला आहे, किती निर्दय आहे, अशा प्रकारे बोलू लागले.
शेतीचा वीर भाऊ मार त्या पाशी द्रव्याचे अपार, तेने सुवर्ण देवनी दोन बार हरिचंद्र घेतला.
हो, तिथंच असणारा त्याच वस्तीचा त्याच क्षेत्राचा आणि त्या ठिकाणी एक मालक होता. मालक म्हणजे असा बोगस मालक होता, स्मशान भूमीमध्ये काम करणारा डोंब्या असा असणारा. ते म्हणला आता काय करतो, मला हे धडधाकट दिसतंय म्हणले, जाडची जाड आणि काम येईल म्हणले मला, याचं काय असणार जे तीन भार आहे का किती भार आहे ते सोनं देतो आणि त्याला असणारा मी विकत घेतो, असं त्यानं मनामध्ये विचार केला.
प्रेताचे द्रव्य बहुत त्यापाशी असे अमित,
हो पहा
द्रव्याविना निश्चित प्रेते जाळू देईना.
देवा, या ठिकाणी असणारा हा जो डोंब्या आहे, डोंब्या नावच त्याचं डोंब्या टेंबा अशा प्रकारे आहे. आणि तो म्हणले ग्रंथकार म्हणतात की बाबा प्रेत जाळण्याचं, कारण एक प्रेत जाळायचं तर कितीतरी पैसे घेत होता, ते त्याची संख्याही मला येत नव्हती, पाच हजार घेत होता त्या काळाला बघा, आणि पैसे किती असतील अशा प्रकारे हे प्रेत जाळण्याचं प्रेताचं पैसे त्याच्याकडे भरपूर होते. म्हणून तो गडबडीनं असणारा या राजा हरिश्चंद्राकडे आला. या त्याचा मालक जो ब्राह्मण होता हा विश्वामित्र रूपी, त्याला म्हणला सांग म्हणला याची किंमत मी घेतो म्हणला.
राम म्हणे डोमा लागून तुम्ही सांगला ते करीन काम करीन, परीन गे तुमचे अन्न कोरडे धान्य मज द्यावे.
मग या ठिकाणी असणारा यानं म्हणले विकत घेतला म्हणले, त्याचं आणि जे ठरलेलं किंमत आहे ते दिली. दिल्याच्या नंतर यानं असणारा लगेच आपल्या घरी याला नेलेला आहे आणि तो त्या ठिकाणी असणार यालाही कळालं की हा कोण आहे, कारण यातीचा मीच यातीचा हा माणूस आहे. तो म्हणला मी तुमच्या घरी जेवणार नाही, मला कोरान्न द्या, मी म्हटलं आणि कुठंतरी स्वयंपाक करील आणि माझा उदरनिर्वाह करील आणि पुन्हा तुमच्या कामाला मी तत्पर राहील, असं राजा हरिश्चंद्र आणि त्याला बोलू लागला.
दोन बार सुवर्ण विश्वामित्रासी अर्पुन,
हो
राया धरिले चरण मने म्या श्रमविले स्वामीसी.
लगेच असणारा या ठिकाणी त्याच जे एक भार जे सोनं राहिलेलं होतं ते दिलं आणि दिल्याच्या नंतर पुन्हा आणि या ठिकाणी कोण राजा हरिश्चंद्रच विकत घेतलं, दोन भार सुवर्ण दिलं आणि पुन्हा हा राजा त्या ब्राह्मणाला म्हणतो की बाबा तुम्हाला मी भरपूर कष्ट दिलं आणि या ठिकाणी असणार इथपर्यंत तुम्हाला आणि चाळवीत आणलेलं आहे, आता तुमचं फिटलं, तुमचं असणार सोनं सगळं कर्ज झुकलं, मी तुमच्या ऋणामधून आता मुक्त झालो.
जावे आता अयोध्येस राज्य करावे सावकाश.
ओ स
मग डोंबा संगे नरेश जाता झाला गृहा त्यांचे.
ओ त्या ठिकाणी हा हरिश्चंद्र राजा या ब्राह्मणाला बोलू लागला, जा म्हणले तुम्ही स्वप्नामध्ये दान मला मागितलं होतं ना म्हणले, जाता अयोध्यामध्ये जा आणि राज्य करा, चांगल्या प्रकारे राज्य करा. असं बोलल्याच्या नंतर इकडं या डोंब्यानं या राजा हरिश्चंद्राच्या हाताला धरलं आणि आपलं जिथं घर आहे तिथं घरी नेलं.
तो माणसांची दुर्गती येत प्रेते पडली असंख्यात.
ओ वारे वा.
अस्थिचे पर्वत घराभोवते तयाच्या.
मग त्या ठिकाणी हा राजा हरिश्चंद्र या डोंब्या महाराजच्या घरी गेल्याच्या नंतर त्याचं घर म्हणले मोठं वकलची वकल होत, पण कसं होता की या ठिकाणी कसा श्रम होता त्याचा, मासाचे चाकळे आत अशुद्ध नितळताना अशुद्ध ओकीत त्याप्रमाणे ते रामायणामध्ये आहे त्याप्रमाणे सगळं जिकडं तिकडं मासाचे गोळे आहेत, जिकडं तिकडं मास पडलेलं आहे, काताडे कुठं आणि वल्लीवर लोंबत आहेत. अशी अवस्था या राजाला आणि दिसली, त्याचं मन थोडं खंत झालेलं आहे.
राव म्हणे कंटाळा म्हणे बापरे कर्म बळीवंत, तो मारी नाली त्वरित पत्नी बीर बाऊची.
पुन्हा राजा हरिश्चंद्रानं विचार केला की काय सांगावं म्हणले, इथं साधं नजर सुद्धा टाकू वाटत नाही, तर इथं कसं काम करावं. पुन्हा मनामध्ये स्वतः स्वतःला धीर दिलेला आहे की भगवंत असणार कारण मागे पुढे उभा आहे, सांभाळीत नाली आघात निवारावया, तो आपला आघात निवारण करेल, सांभाळेल असं. आणि पुन्हा स्वतःला स्वतःलाच आधार देऊ लागला.
म्हणे हाची काय अनिल विकत हात सुकुमार श्रीमंत, रक्त पल्लाचे हात काय पूजिसी देवारा.
आ पहा कर्माची गती गहन आहे. हा हरिश्चंद्र राजा या डोंब्यानं घरी नेल्याबरोबर त्याच्या ज्या मालकिनी होत्या आणि त्या धावत आल्या, धावत आल्याच्या नंतर बघितलं, सांगितलं एवढ्या एवढ्याला मी विकत आणलंय दोन भाराला. मोठ्यानं त्या आणि डोंब्याला बोलू लागले, अरे हा तर नाजूक आहे म्हणले, बोटाला काटा टोचला तर रक्त निघल, आणि हे इतका सुकुमार आणि नाजूक आहे म्हणले हे माणूस, आणि हा आपल्या घरी काय काम करील, कशाला आणला म्हणले, दोन भार सुवर्ण दिले, द्या वापस लावून ह्याला नाना सुवर्ण आपलं.
तुम्हा कोणी बुद्धी दिदली सांगा, सेवक नाही आम्हा दोघा.
हो अरे
राव म्हणे कर्म भोगा, काय मागुती टाकील.
हो या ठिकाणी काय झालं, अशा स्त्रिया त्या आणि त्या डोंब्याच्या म्हणल्याच्या नंतर आणि याला सुद्धा राजा हरिश्चंद्राला म्हणले काय कर्म आहे म्हणले, आता हे सुद्धा आपल्याला वापस देईल, पुन्हा कुठे ऐकतेत काय करतेत माहिती नाही. पण या ठिकाणी असणारा हा कोण डोंब्या बोलू लागला त्या स्त्रियांना की बाबा राहू द्या, आपल्या इथं सेवा करील, एवढंच नव्हे तर स्मशानवाट्यामध्ये सेवा करील आणि सेवक म्हणून आपल्या इथं राहू द्या असं, आणि त्या विनंती करू लागला आपल्या बायकांना.
मग म्हणे डोमाला गुदा, मी सांगितले काम करीन.
ओ
दोन बारा सुवर्ण विंचिले की मज लागी.
हो या ठिकाणी डोंब्या बोलू लागलेला आहे की हे राजा किंवा हे असणार अशा प्रकारे डोंब्याला बोलू लागला की माझ्यासाठी असणार दोन भार सुवर्ण तुम्ही दिलेलं आहे, म्हणून मी त्याला उतराई होईल, तुम्ही जे सांगताल ते मी काम करायला तयार आहे, मला वापस आणि पाठवू नका, एकदा तुम्ही माझी किंमत करून मला घेतला आहे तर सांगल ते काम करायला मी तयार आहे.
सांगरया पटको हरिचंद्र देत मार, झाडी अंगण समग्र घेर बाहेर टाकीत.
हो या ठिकाणी लगेच असणार असं बोलल्याच्या नंतर त्याचं बरचसं मैदान होतं आणि त्याच मैदानामध्ये झाड लोट करायला याला ठेवलेलं आहे आणि झाड लोट करल्याच्या नंतर इकडून तिकडं केर नेऊ लागला, पण ह्या विश्वामित्र बाबा ब्राह्मण तिकडून उलट वारं सोडायचा आणि तो केर असणारा सगळा वापस यायचा. मग ह्या मालकानं काय करायचं, डोंब्यानं हातामध्ये एक टिकूर घ्यायचं आणि बदा बदा त्याला मारायचं राजा हरिश्चंद्राला.
राय हाती मारीन दळवित तरा तर तरा फोड हातास येत, रक्ताचे वाहत परिण दावी तयासी.
तयासी राजा हरिश्चंद्र असणारा कसा होता बरं का, राजा होता. अरे सूर्याचं किरण त्याला माहिती नव्हतं आणि त्याच्यावर एवढा अनिवार्य समय आलेला आहे. जसं एखादं केळीचं झाड असतं आणि त्याच्यावर एखादी कुऱ्हाड माऱ्यावर आरपार घुसते, त्याप्रमाणे या डोंब्यानं एक टिकूर मारल्याच्या नंतर एवढाली वळ उठायचे, नवे नवे रक्ताचे ठेंब सुद्धा खाली पडायचे. इतका त्रास असून सुद्धा राजा हरिश्चंद्र त्याला काही सुद्धा बोलत नस, तसंच झाडायला सुरू करायचा.
जाते करुणी दान केले सुखी पृथ्वीचे ब्राह्मण, त्याच त्याच हाते करून करी दळण डोंबाघरी.
हो पहा, राजा हरिश्चंद्र विचार करू लागला की बाबा ज्या ब्राह्मणाला आपण प्रथमिदान दिली होती त्याचा भार आपल्याकडे होता, त्यांना असणारा आपल्याला ऋणमुक्त यानं केलेला आहे. मग दोन ठोके नाही चार ठोके मारले तरी काही हरकत नाही. आनंद त्यामध्ये मानित होता, दुःख मानित नव्हता.
रायांचे मुकुट समस्त ज्यांचे चरणी लोळत, तो शिरी गागर घेत पाणी वाहत डोंबाघरी.
ओ डोंबा घरी या ठिकाणी ग्रंथकार म्हणतात की ज्या राजाच्या डोक्यावर मुकुट, सगळ्या पृथ्वीचे राजे जिंकून ज्याच्या डोक्यावर मुकुट होता तोच राजा असणारा आज डोंब्याच्या घरी एक घागर घेतलेली आणि नदीला पाणी आणून त्या राहणामध्ये भरू लागलेला. पहा किती असणारा वाईट प्रसंग आहे.
तेज पाके दश दिशांतारी ऐसा किरीट ज्यांचे शिरी पाणी भरून घेई घागरी रात्र दिवस सर्वदा.
असा जो राजा असणारा या डोंब्याच्या घरच्या घागरी काही साध्या नव्हत्या, आपल्या तर दहा दहा वीस वीस घागरी त्यामध्ये बसत्या. तसा घागर असणारी टकुऱ्यावर घ्यायची आणि नदीवरून ती भरून आणायची आणि यांना असणारा मोठमोठे रान्न भरायचे, हौद भरायचे, पण ते काही भरत नसत. रात्र दिवस त्या नदीवरून पाणी आणीत होता.
विश्वामित्र ते अवसरी गुप्त रूपे फोडी घागरी तुझ्या गटा देत मारी मने हातरी सांभाळी.
ओ बघा महादेव महाराज, काही गरज होती का आता ह्या विश्वामित्राला? याचं सगळं मिळालं ना, या जेवढं होतं तेवढं मिळालं, ह्यानं आपापल्या घरी जावं. पण पुन्हा म्हणले गुप्त रूपानं विश्वामित्र तिथं आला आणि तिथं आल्याच्या नंतर गुप्त रूपानं हा घागरी रान्न भरतोय आणि हे असणारा त्या घागरी हळूच म्हणले दगड हळून फोडतोय आणि पुन्हा हा डोंब्या म्हणतोय की घागरीमध्ये पाणी का आणलं नाही, असा असणारा छळ त्याचा करू लागलेला आहे.
तोई पडून टाकी राजा तरतरा कापत मारी न येऊन मारी न येऊन लात मारी राया हरिचंद्रा.
हो या ठिकाणी असणारा रांजण भरायला आज्ञा दिलेली आहे या ढोंब्यानं, पण असणाऱ्या राहणाच्या बुडाला बोळ या विश्वामित्रानं पाडलेले आहे. सात आठ दहा वीस घागरी टाकल्या तरी राहणामध्ये तांबर पाणी राहिलेलं नाही, कारण खाली बोळ पाडले बुडाला, सगळं पाणी त्या ठिकाणी गेलेलं आहे. हे डोंब्यानं बघितलेलं आहे, त्यांच्या घरच्यानं बघितलंय, अरे तू असणारा एवढं पाणी वाहतोस पण पिण्यापुरतं सुद्धा राहणामध्ये पाणी नाही. धाड दिशेनं लात आणि त्या डोंब्याच्या कमरामध्ये, या डोंब्यानं कमरामध्ये हरिश्चंद्राच्या दिलेली आहे.
तिसरी दिली तेही फोडली हानिक दिदली चंबळ शिरीची नीट केली मनी ते वेळी बीतसे.
हो, या ठिकाणी पहिली घागर फोडलेली आहे म्हणून असणार त्या ठिकाणी म्हणले तू आता हे फोडलीस ना, अजून दुसरा असणारा घडा मोठा घे आणि पाणी सरसरान म्हणले रान्न भर. पुन्हा दुसरी घेतली, तेही या विश्वामित्रानं असणार फोडलेली आहे. पुन्हा त्याला अजून लातानं मारलेलं आहे या डोंब्यानं. पुन्हा अजून दुसरी घागर, तिसरी घागर दिली आणि विश्वामित्र ह्याला हरिश्चंद्राला पाणी आणायला सांगितलं.
शिव्या देत महारी कैसा हानिला घरी व्यर्थ द्रवे निर्धारी बुडून गेले आमुचे.
ओ या ठिकाणी कारण सत्तेपुढं शहाणपण चलत नाही, सत्तेपुढं शहाणपण. या ठिकाणी राजा हरिश्चंद्र हा प्रथमेचा राजा होता, ही आपली पिंपरी इथंच जवळच आमच्या शिवाशेजारी. त्याच हरि पिंपरीचा राजा हरिश्चंद्र होता आणि त्याला असणारा बघा एवढी अवस्था झालेली. आणि घरच्या ज्या असणाऱ्या डोंब्याच्या बायका होत्या त्या म्हणल्या या मुर्द्याला म्हणले कशाला इकत आणलं, म्हणले दोन भार सुवर्ण दिलंय आणि सकाळपासून संध्याकाळपासून पाणी आणतोय तर एकही रांजण भराना, मग याला कशाला आणलं असं त्या मालकाला बोलू लागल्या बाया.
चौथी घागर दिदली ते मेल्याने दारवंटा पडिली मग मारीन कोपली मारी ते वेळी काष्ट धरिले.
मग त्याच डोंब्याच्या बायकोनं चौथी घागर दिली, म्हणली बाबा आता तरी नीट पाणी आण, म्हणले टोकुऱ्यावर घेऊन घागर फोडू नको. चौथी घागर दिली, हा गेला नदीला पाणी भरून आणलं. आणल्याच्या नंतर दरवाजाच्या जवळ येतो ना येतो तोच असणारा या विश्वामित्रानं खालून काहीतरी निमित्त केलं आणि जसं पायाला पाय आपण अटकळतो त्याप्रमाणे त्याला ठेस लागली आणि ती घागर फुटली. फुटल्याच्या नंतर पुन्हा या डोंब्याच्या बायकोनं एक मोठं लाकड सरपणातलं घेतलं, स्मशान वाट्यातले लाकड जाळीत होते पुन्हा ते घरी आणून ते लाकूड घेतलं, जळतं लाकूड, आणि धाड धाड राजा हरिश्चंद्राला मारायला सुरुवात केली.
आणि गट दिले ते क्षणी मग पाणी भरित रांजणी विश्वामित्री मित्र मित्र ते क्षणी रांजना चित्र पाडिले.
आजूक असणार त्याला आज्ञा दिली, मारीत मारीत असणारा म्हणले तुला एवढं द्रव्य आम्ही माझ्या मालकानं दिलेले, दोन भार सुवर्ण कमी नाही दिलेलं, आणि आता असणारा म्हणले ते रांजण घे, तेच रांजण टकुऱ्यावर आणून दुसरा रांजण म्हणले त्याच्यामध्ये पाणी टाक आणि ते भर. असं केलं. लगेच असणारा तो आणि घागर तर चारी संपल्या. पुन्हा एक छोटा रांजण होता तोच भरून आणला आणि दुसऱ्या रांजणामध्ये पाणी टाकू लागला. इतक्यात विश्वामित्रानं खालून असणारा बोळ पाडलेला आहे.
अवघा वेळ पाणी भरिले रांजणात काही नसे उरले
हो,
डोंब जेव्हा वयाचे वेळे आला घरास ते दवा.
लगेच असणारा म्हणले दोन घटका दोन तास असणार पाणी भरलं, पण खाली बोळ पाडल्यामुळं या रानामध्ये तांबर सुद्धा पाणी राहिलं नाही. इकडं डोंब्या या स्मशान वाटिकेमध्ये गेलेला होता आणि जेवणाच्या निमित्तानं पुन्हा तो स्मशानभूमीतून घरी आलेला आहे. काय ऐकाय मिळालं?
दोन पाणी मागता त्वरित रंजना खडबडीत केशी धरणी नृपनाथ तांब्या हानीत डोंब तेव्हा.
हा, लगेच असणारा या ठिकाणी तो आला आणि आपल्या पत्नीला पाणी मागितलं प्यायला. पाणी मागितल्याच्या नंतर तिनं रानामध्ये पाहिला तर तांबर पाणी नाही. तिनं सांगितलं या आणि या असणारा या हरिश्चंद्राला म्हणले पाणी आणायचं सांगितलं, दिवसभर भरायला सांगितलं, पण एक तांबर पाणी नाही. याला ताण लागली होती डोंब्याला. लगेच झिपऱ्या या राजा हरिश्चंद्राच्या धरलेल्या हिसका दिलायला जमिनीवर खाली मुंडकं आपटिलंय आणि लाकडानं तो मारू लागलेला आहे.
वेळ सारा पाणी भरिले रंजनी काही नाही उरले, लाकूड मोळीचे घेतले उडती मारिले डोंबाने.
हो, या डोंब्यानं सांगितलं बाबा तू आणि असणार दिवसभर सकाळपासून संध्याकाळपासून पाणी भरलंस जणू, असे आमच्या घरचे म्हणते. आणि मला प्यायच्या टायमाला म्हणले तांबर पाणी सुद्धा राहणार नसावा का, म्हणून जे लाकूड आणि आणलेलं होतं, कारण घरी जाळायला सरपण आणलं होतं त्यानं त्या स्मशानभूमीचं, आणि लगेच असणार त्याच्यातून एक लाकूड उपशिलं आणि एकदम त्याच्या टकुऱ्यामध्ये घातलेलं आहे.
म्हणते मासरां दिवाळी चुली पुढे बैसला, अग्नी फुंकिता ते वेळा जळून गेल्या दाढी मिशा.
मग लगेच असणार त्या ठिकाणी हा म्हणले त्या ठिकाणी असणारा हा डोंब्याला आणि ते सरण रचलेलं आहे, त्यामध्ये जो अग्नी पेटवायला आणि तिथं सांगितलं, सांगितल्याच्या नंतर तो फुकायला गेला, वले लाकडं असतील, अग्नी पेटत नसल तर एकदम फुकायला गेला तर या विश्वामित्रानं तिथंही कपट केलं. भाड कुणा अग्नी, जसा राजा रावणाच्या दाढी मिशा जळाल त्या त्याप्रमाणे या राजाच्या सुद्धा दाढी आणि मिशा जळालेल्या आहेत.
सूर्य अस्तमान गेला कोरडे धान्य देती त्याला, ते दळून घेऊन आला गिरीती तीराते.
हो, या ठिकाणी असणार कारण एकच घेताना बोलीच केलेली होती की मी तुमच्या घरी जेवणार नाही, कोरान्न मला पाहिजे आहे. मग दिवस मावळायला गेलेला, दिवसभर काम केलेलं या राजा हरिश्चंद्रानं आणि संध्याकाळच्या टायमाला जेवण्यासाठी कोरान्न दिलं या डोंब्यानं, ते घेतलं आणि कुठंतरी असणार शेजारी दळलं आणि आपला स्वयंपाक तो बनवू लागलेला आहे.
स्नान संध्यादी कर्म झाले, पिठाचे पानगे भाजले, त्याचे भाग दोन केले, अतिथीचा आणि आपुला.
हो, या ठिकाणी याच हरिश्चंद्रानं ते कोरान्न घेतलेलं दळलेलं आहे. दळल्याच्या नंतर नदीच्या किनाऱ्याला तो आलेला आहे. आल्याच्या नंतर लगेच असणार त्या पिठाचे दोन भाग केले, दोन आणि त्या ठिकाणी भाकरी केलेल्या आहेत, भाजलेल्या आहेत आणि दोन जाग्यावर दोन भाकरी ठेवलेल्या आहेत.
वेश पालटोनी विश्वामित्र म्हणे यजमाना भूक फार,
हो
ते समयी अन्न समग्र जेवी विप्रक्षण मात्रे.
बघा, दोन भाग केलेले, दोन भाकरी केलेल्या आहेत आणि दिवसभर काम या हरिश्चंद्रानं केलेलं आहे. आता जेवायचंय, तोंडामध्ये घास घालायचा आहे. इतक्यात असणारा हा बाबा कोण? विश्वामित्र, ब्राह्मण रूपी विश्वामित्राने एकदम पोहोचला, ब्राह्मणाचा वेश घेतलेला आहे आणि सांगितलं, बाबा हे म्हणला तू कधी बी असणारा अर्धा भाग दुसऱ्याला देत असतोस, पण आज असणारा मला फार भूक लागलेली, आज म्हणले मला तुझ्यापाशी भरपूर जेवायचं आहे.
ब्राह्मण म्हणे ते वेळ उपवास कालचा मज,
हो
अवघे अन्न जेविला मिटक्या देतो ते दवा.
बघा, या ठिकाणी हा ब्राह्मण म्हणला, बाबा हरिश्चंद्रा, अरे दोन दिवसाचा मला उपवास आहे, कालचा शनिवार, आजची एकादश आहे, दोन दिवसाचा उपवास आहे आणि जे जेवायला म्हणले आणि सगळं मला जेवायला दे. तो राजा हरिश्चंद्र म्हणला, जेवा, काही हरकत नाही. हे ब्राह्मण आणि गटागटा खाऊ लागलेला, मिटक्या मारू लागलेला आहे आणि मान डवळू लागलेला आहे.
ब्राह्मण सवेत गुप्त झाला, एक जवन स्वर लोटला,
हो,
राव पोट बांधून ते वेळा डोंबा घरी काम करी.
अशा प्रकारे म्हणले एक दिवस नाही, आजचा तर असणारा हा एक दिवस आहे. ग्रंथकार म्हणतात की एक संवत्सर म्हणजे वर्ष का महिना, संवत्सर एक वर्ष म्हणले दररोज संध्याकाळी शिना द्यायचा, ह्याला दळायचं, दोन भाग करायचा आणि या ब्राह्मणानं म्हणायचं मला दोन दिवसाचा उपवास आहे. असं करीत करीत एक वर्ष सारखं ते दिलेलं अन्न सगळं खाऊ लागला हा ब्राह्मण. आणि हा म्हणले एकदम आता पोट पाठीला चिटकलेले अन्न नस, कारण अन्नमय प्राण आहे, सध्या अन्नमय प्राण आहे म्हणून असणार पोट पाठीला चिटकलेलं आहे. इकडं तर मालक जे काम दिवसभर करायचे ते करायचंच आहे. मग तसंच त्या मालकाचं काम हा हरिश्चंद्र करू लागला.
हरिचंद्र बहुत रोडाला पंजरास्तीचा उरला मारी मने रोग याला लागला से निर्धारे.
हो बघा कसा आणि कोण विचार करतोय, कारण याला अन्न नाही, कारण एक वर्ष झालं अन्न नाही, पाठीला पोट चिटकलेलं आहे, हाडं दिसू लागलेले आहे, क्रस झालेला आहे, लोड रोड झालेला आहे आणि तसंच तो काम नाविलाजानं करतोय. पण त्यांच्या घरच्या मालकीने काय म्हणतात या डोंब्याच्या, अरे म्हणले हे तर रोड झालाय आणि ह्याला कोणता तरी एखादा महारोग लागलाय, म्हणले हे बरं नाही, म्हणले दोन भार सुवर्ण ह्याच्यासाठी दिले आणि ह्याला काहीतरी असणार आता रोग लागलेला आहे.
त्याने अम्मास नागविले दोन बार सुवर्ण व्यर्थ गेले
हो
मसन राखावया वैले दोन भेटेविले हरिचंद्रा.
मग या ठिकाणी त्या डोंब्याच्या मालकीने बोलू लागली की याला असणार व्यर्थ तुम्ही आणलेला आहे, काही कामाचा नाही म्हणले हा लाट्या, यानं म्हणले या ठिकाणी असणार पाणीही भरलं नाही आणि आपलं कोणतं कामही केलं नाही आणि याला आता रोग लागलाय, म्हणले याला काय करा, स्मशान वाट्यामध्ये जे आपण प्रेत जाळतो त्याला राखण ठेवा म्हणले तिथं स्मशान वाट्यामध्ये याला.
म्हणे तो मसन राखावे द्रव्य विना प्रेत जाळून द्यावे.
हो अरे वा.
राव म्हणे बरवे आज्ञाप्रमाण मज लागी.
म्हणून त्या ठिकाणी या डोंब्यानं सांगितलं, बाबा हे राजा, हे हरिश्चंद्रा, अशा प्रकारे म्हणले तू आता इथं सुखानं काम करीत नाहीस आमच्या घरी, आता म्हणले तुला स्मशान वाट्यामध्ये जे प्रेत लोक जाळतात पैसा घेतल्याशिवाय जाळू द्यायचं नाही, हे काम तुला आणि सोपवलं आहे. कुणी जाळायचं असलं तर त्याच्याकडून पैसे घ्यायचे आणि प्रेत जाळायचं आणि माझ्यापाशी ते पैसे.